नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सेवा पंधरवडानिमित्त पेठवडगाव इथल्या आश्रमशाळेमध्ये भारतीय जनता पार्टी वडगाव शहराच्या वतीने 1000 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त देशभर सेवा पंधरवडा कार्यक्रम सुरू आहे. प्रशासकीय पातळीबरोबरच पक्षाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. या सेवा पंधरवड्यानिमित्त हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या भारतीय जनता पार्टी शहर शाखेच्या वतीने प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळेमध्ये शालेय साहित्याचे वाटप भारतीय जनता पार्टी पूर्वचे जिल्हा उपाध्यक्ष संजय मोहनलाल माळी, ज्येष्ठ भाजप कार्यकर्ते विजय शहा, तालुका उपाध्यक्ष धनंजय गोंदकर, युवा मोर्चाचे शहराध्यक्ष विकास कांबळे, प्रज्योत शहा यांच्यासह पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना ज्येष्ठ नेते विजय शहा म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपलं संपूर्ण जीवन देशातील सर्वसामान्य नागरिकांच्यासाठी व्यथित केलेलं आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त 15 दिवस शहर भाजपाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जाणार आहेत. याचा थेट फायदा समाजातील गोरगरीब सर्वसामान्य जनतेला होणार आहे. यावेळी संजय माळी, धनंजय गोंदकर, दिनेश सनगर यांनी मनोगत व्यक्त केले. उपाध्यक्ष अमर पाटील, राजेंद्र जाधव, दिनेश सनगर, बबलू मोरे, संतोष पुरोहित, सौरभ बुड्डे, अमोल सलगर, सागर पुरोहित, सागर भोसले यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आश्रमशाळेतील शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी उपस्थित होते. शिवसिद्धा न्यूजसाठी पेठवडगावहून विकास कांबळे.